आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील सलिताबेन शाह यांचे 20 ऑगस्ट रोजी वृद्धापकाळाने निधन झालं होतं. त्यांचे मरणोत्तर देहदान करण्यात आले. यानंतर शाह परिवाराने कोणतेही उत्तर कार्यविधी वा कर्मकांड न करता विविध 5 सामाजिक उपक्रमांना 1 लाखाचे आर्थिक सहाय्य करण्याच्या हेतूने देणगी दिली आहे. महाराष्ट्र अनिसचे राज्य कार्यवाह प्राध्यापक परेश शाह यांची आई सलिताबेन शाह यांचे 20 ऑगस्ट रोजी वृद्धापकाळाने निधन झाले होते. त्यांचा देह वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी कामी यावा यासाठी धुळे येथील हिरे मेडिकल कॉलेजला देहदान करण्यात आले होते. यामध्ये दरवर्षी 20 ऑगस्ट रोजी स्मृतिदिनानिमित्त व्याख्यानमाला आयोजित करण्यात येणार आहे. यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि क्रांतीज्योती पतसंस्था यांनी संयुक्तपणे हा उपक्रम राबवण्यासाठी 51,000 रुपयाचा धनादेश मयत सलिताबेनचे पती अशोकभाई शहा यांचा मुलगा प्राध्यापक वज्रेश शाह, प्राध्यापक परेश शाह, सुना अनुराधा आणि सुषमा शाह, नातू प्रबोध शाह यांनी आणि स्थानिक शाखेचे अध्यक्ष प्राध्यापक दीपक माळी, भिका पाटील, प्राध्यापक संदीप गिरासे यांच्याकडे सुपूर्द केला आहे. सेंद्रिय शेती अभ्यास गट पाणी पंचायत पुणे 15,000 रुपये, साने गुरुजी कर्मभूमी स्मारक प्रतिष्ठान अमळनेर रुपये 15,000 रुपये, श्री खानदेश लाड केळवणी मंडळ धुळे 11,000 आणि श्री वैष्णव विसालाड वानिक पंच शिंदखेडा पाटण 11,000 असे 1 लाखावर रुपयांची देणगी देऊन नवीन पायंडा पाडला आहे. अशा स्तुत्य आणि विधायक कृतीतून शहा परिवाराने समाजासमोर नवीन आदर्श निर्माण केला आहे. त्यांनी दुःखद प्रसंगी देखील विवेकी वर्तनाचा वस्तुपाठ कायम ठेवला, अशी प्रतिक्रिया शिंदखेडा शहर आणि परिसरातून व्यक्त होत आहे. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.